नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तारुण्यपिटिका, त्याला युवान पिटिका असं सुद्धा आयुर्वेदिक ग्रंथामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे मुखदूषिका किंवा ॲक्ने हा पिंपल्स येणे, त्याचा सायंटिफिक शब्द ॲक्ने वल्गॅरिस किंवा त्याला कोमोडोम असं सुद्धा म्हणतात. हा नक्की कशामुळे होतो? तर ज्या अर्थी तारुण्यपिटिका म्हटलंय त्या अर्थी तरुण वयामध्ये होणार आहे. म्हणजे त्याचा तारुण्य म्हणजे जेव्हा टीनेज ही जी अवस्था, किशोरावस्था संपते आणि हळूहळू तारुण्याकडे मनुष्य जायला लागतो तेव्हा हे यायला सुरुवात होतं. म्हणजे मुलींमध्ये जर तुम्ही विचार केला तर बाराव्या किंवा तेराव्या वर्षापासून जशी त्यांना पाळी सुरू होते तशा ह्या तारुण्यपिटिका यायला लागतात. मुलांमध्ये जसं त्यांना मिशी वगैरे फुटायला लागते, म्हणजे पंधरा सोळाव्या वर्षापासून त्यांना तारुण्यपिटिकांचा त्रास व्हायला सुरुवात होते. म्हणजे त्याचा नक्कीच संबंध हा त्या वेळेत होणाऱ्या शरीरांच्या बदलांशी आहे. कशामुळे या होतात? तर सिबॅशियस ग्लँडची ऍक्टिव्हिटी ही खूप वाढते जेव्हा मुलं ही किशोरावस्थेतून तरुण्यावस्थेमध्ये पदार्पण करतात तेव्हा. म्हणजेच त्यावेळेस असणाऱ्या सेक्शुअल हार्मोन्सचा जो सर्ज असतो तो ऑब्व्हियसली नॅचरली जास्त असतो, त्यामुळे सिबॅशियस ग्लँड्स हे ऍक्टिव्हेट होतात. आता सिबॅशियस ग्लँड्स म्हणजे काय, की एक प्रकारच्या ग्रंथी आपल्या त्वचेमध्ये असतात की ज्या तेल तयार करत असतात, तेल सिक्रीट करत असतात आणि मग त्यांची ऍक्टिव्हिटी वाढल्यामुळे तिथे बॅक्टेरिया, बी अँथ्रॅक्स नावाचे बॅक्टेरिया वगैरे असतात, तर ते लॉज होतात आणि मग ते पस वगैरे तिथे तयार करतात, पुळ्या तयार करतात. किंवा त्याला आपण पुळ्या येणं किंवा पिंपल्स येणं म्हणतो. मग ही सेक्शुअल हार्मोन्सचा जो रेशो असतो, म्हणजे अँड्रोजन्स टू इस्ट्रोजन रेशो वगैरे असं बरंच त्याच्यामध्ये आहे, तर ते तो बिघडल्यामुळे हे प्रकार होतात. म्हणजे बऱ्याच वेळा हार्मोनल इम्बॅलन्स हे त्याच्या मागचं महत्वाचं कारण आहे. मग आता हार्मोनल इम्बॅलन्स का होतो? तर आजकाल जे काही मीडिया एक्सपोजर आहे, नंतर जे टीव्ही मध्ये जे व्हायलंट कंटेंट, not only की फक्त एखादा काहीतरी सेक्शुअल ऍक्टिव्हिटी रिलेटेड कंटेंट हेच नाही, व्हायलंट कंटेंटनी सुद्धा सेक्सच्या ग्लँड्स असतात त्या विशेषतः मुलांमधल्या, मुलींमधल्या सुद्धा इव्हन त्या ऍक्टिव्हेट होतात आणि तो हार्मोन्स डिस्प्रपोर्शनेट तयार होऊन त्या ऍक्टिव्हिटी जी काही आहे त्वचेवरच्या ज्या ग्रंथींची ती जास्त व्हायला लागते आणि मग ते तिथे अनेक प्रकारच्या पुळ्या एकामागे एक यायला लागतात, पिंपल्स यायला लागतात आणि मग त्यांचं रूपांतर मग पस होतो. कधी कधी इतका पस असतो, कधी कधी कमी पस असतो. तर हे खूप वेगवेगळं त्याचं स्वरूप असतं. म्हणजे म्हणायला एकच आजार आहे की ॲक्ने वल्गॅरिस, पण त्याला आता त्याला आजार म्हणायचा का? तर जर तुम्हाला पाळी येण्याच्या आधी एखादी पुळी येत असेल, नंतर निघून जात असेल मुलींच्या बाबतीमध्ये, मुलांमध्ये पण एखाद दुसरी पुळी महिन्यामध्ये आली म्हणजे पिंपल्स आले आणि निघून गेली, पस झाला परत निघून गेली, तिथपर्यंत ते ठीक असतं. पण जेव्हा मल्टिपल तयार होतात की इतकं की अगदी चेहरा भरून जातो, अशा प्रकारे जेव्हा त्याचं स्वरूप व्हायला लागतं तेव्हा त्याला ॲक्ने वल्गॅरिस म्हणतात आणि मग तो आपण त्वचेचा आजार म्हणून त्याला ट्रीटमेंट करावी लागते. कारण मग तो कंट्रोल नाही केला ना मग खूप तो पसरत जातं, विद्रूप दिसतं, मुलांचा कॉन्फिडन्स या वयामध्ये निघून जातो आणि त्याचे जे साईड इफेक्ट असतात की स्कार फॉर्मेशन होतं, म्हणजे चेहरा प्लेन असतो एकदम सुंदर नितळ त्वचा आणि ती नंतर खड खड्ड्यांनी युक्त अशी त्वचा होते, कारण स्कार फॉर्मेशन होतात आणि किंवा बऱ्याच जणांना ब्लॅक स्पॉट सुद्धा तिथे येतात, त्याच्यामुळे त्वचेचा कलर सुद्धा खराब होतो. मग त्वचा तर आपल्याला सुंदर त्यात चेहऱ्याची, याचे बरेच सारे प्रकार असतात. बऱ्याच वेळा काय असतं ना, ॲक्ने म्हटलं की त्याच्यात काहीतरी वेगवेगळे उपाय घरगुती केले जातात, जे जोपर्यंत त्याचं स्वरूप छोटं असतं तोपर्यंत ठीक आहे, पण ते मल्टिपल फॉर्म मध्ये व्हायला लागतात तेव्हा त्याचे वेगवेगळे कितीतरी प्रकार मेडिकल सायन्समध्ये आपल्याला आढळतात. म्हणजे ॲक्ने वल्गॅरिसमध्ये टिपिकल ॲक्ने आहे, नोड्युलर ॲक्ने आहेत, ॲक्ने नोड्युलर आहेत, पुश्च्युलर ॲक्ने आहेत, सिस्टिक ॲक्ने आहेत, नंतर ब्लॅक हेड्सवाले ॲक्ने आहेत, असे रॅशी ॲक्ने आहेत की ज्याच्यामध्ये नुसतं बारीक बारीक पाठीवर किंवा चेहऱ्यावर वगैरे अशी बारीक रॅश टाईप ॲक्ने येतात. असे बरेच सारे त्याचे प्रकार आहेत. फोरहेडवर जे ॲक्ने येतात ते पण रॅशी असतात, पण त्याचं मोस्टली कारण हे डॅन्ड्रफ असतं की डॅन्ड्रफ अतिरिक्त प्रमाणात असल्यामुळे ॲक्ने येतात. मग एवढे सारे प्रकार आहेत तर त्याचे अंडरलाईंग कॉजेस पण वेगवेगळे असतात. बऱ्याच जणांमध्ये खूप जास्त घाम येतो, खूप ऑइली स्किन असते म्हणून ते ॲक्ने तयार होतात, ते पुश्च्युलर मोस्टली टर्न होतात, लवकर पस फॉर्मेशन होतं. काही काहींच्यामध्ये खूप सारा डॅन्ड्रफ असतो, त्याच्यामुळे असे रॅश टाईप छोटे छोटे छोट्या पुळ्या फोरहेडवर जास्त येतात, बॅकवर वगैरे ते डॅन्ड्रफ पडून ते ॲक्ने तयार होतात. आणि अजून एक महत्वाचं आजकाल जे दिसतंय ते म्हणजे की पीसीओडी सारखा आजार, म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्समुळे स्त्रियांमध्ये पीसीओडी तयार होतो किंवा थायरॉइड, ओबेसिटी ह्या सगळ्यांमुळे त्याचा परिणाम म्हणून टिपिकल नोड्युलर ॲक्ने तयार होतात. तर हे नोड्युलर ॲक्ने चीक आणि इथल्या ठिकाणी मोस्टली येतात. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला बघूनच हे डायग्नोसिस करता आलं पाहिजे, विशेषतः मेडिकल फील्डच्या लोकांना जनरली, की ते बघूनच कळतं की हे कुठल्या प्रकारचे ॲक्ने आहेत. म्हणजे माझ्याकडे एक केस आली होती की जी ॲक्नेची ट्रीटमेंट सगळीकडे घेऊन येत होती, पण तिला मी बघितलं बघितलं सांगितलं की तू सोनोग्राफी करून घे पोटाची, तुझ्या तुला पीसीओडी हंड्रेड पर्सेंट निघणार. ती म्हणली मी ॲक्नेसाठी आली आहे, तुम्ही माझ्या पोटाच्या सोनोग्राफीतनं पीसीओडी कसं काय तुम्ही मला सांगू शकतायत, काहीच न मला चेक करता. मी म्हटलं तू फक्त सोनोग्राफी करून घे. तिने सोनोग्राफी करून घेतल्यानंतर आतमध्ये पीसीओडी आहे असं तिचं डायग्नोसिस आलं. ती म्हणे how come, मला तर पाळी सुद्धा रेग्युलर येते, कारण पीसीओडी मध्ये जनरली असं मानलं जातं की पाळीचा त्रास होतो किंवा इरेग्युलॅरिटी होते वगैरे, पाळी येत नाही किंवा खूप येते, पण असं काही नसतं. काही काही पीसीओडी मध्ये पाळी रेग्युलर असते, पण अशा वेगवेगळ्या लक्षणांवरनं पण आपल्याला ती पीसीओडी डायग्नोज करता येते. सो म्हणजे तिचं डायग्नोसिस माझं असं होतं की ते पिंपल्सची ट्रीटमेंट करण्याची गरज नाही आहे, तुझी आयुर्वेदानुसार पीसीओडीची ट्रीटमेंट केली तरी तुझे पिंपल्स बरे होतील. आणि तसंच झालं. पाच महिन्याच्या पीसीओडीच्या ट्रीटमेंट नंतर पीसीओडी तर बरी झालीच, पण ॲक्ने सुद्धा पूर्ण निघून चेहरा नितळ झाला. ॲक्ने हे इतक्या प्रकारचे असतात की ते बऱ्याच वेळा तुमचा अंडरलाईन डिसीज सुद्धा इंडिकेट करत असतात, की जर तू अशा प्रकारचे ॲक्ने असतील तर हा पीसीओडी तर नाहीये ना, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्ने आहेत तर ह्याच्यात थायरॉइड किंवा वेगळ्या काही वेगळे काही अंडरलाईन डिसीज तर नाही आहेत ना, की हे नॉर्मल जनरल ॲक्ने आहेत. ह्या सगळ्याचं व्हेरिफिकेशन आपल्याला ते बघून करता येतं ॲक्ने बघून. त्यामुळे ॲक्ने वल्गॅरिस हा ॲज गुड ॲज एक प्रकारचा स्किन डिसीज आहे आणि त्याला सिरियसली ट्रीट केलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा ॲक्नेच्या केसेस ह्या आयुर्वेदाने खूप चांगल्या ट्रीट होतात असं मला आतापर्यंतचा जो अनुभव आहे. त्याच्यामध्ये ज्या केसेस रिस्पॉन्ड देत नाहीत ना, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी आधी अँटीबायोटिक्सच्या क्रीम वापरलेल्या असतात, कदाचित अँटीबायोटिकचा कोर्स पण करायला देतात किंवा जेव्हा खूप पस वगैरे तयार होतो तेव्हा तो कंट्रोलमध्ये येण्यासाठी म्हणून, पण अँटीबायोटिकच्या क्रीम्स तेव्हा दिल्या जातात ना, तेव्हा त्याला रेझिस्टन्स क्रिएट होतो आणि मग नंतर ती जी केस आहे ती म्हणजे जी ॲक्नेची केस आहे ती आपल्या आयुर्वेदिक औषधांना रिस्पॉन्ड देत नाही, कारण ते सप्रेस होतात कायम अँटीबायोटिक वापरून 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 ते सप्रेस होतं आणि मग ती स्किन रिपेअर होणं थोडं मुश्किल होतं. पण त्याच्यामध्ये सुद्धा पंचकर्म, वमन वगैरे ह्या गोष्टी करून आपल्याला खूप छान रिझल्ट देता येतात. फक्त पेशन्स त्याच्यामध्ये लागतो, कारण वेळ लागतो. अदरवाईज ॲक्नेच्या केसेस ह्या खूप सुंदर रीतीने काही महिन्यांच्या ट्रीटमेंटमध्ये मुळापासून बऱ्या करता येतात. आणि त्यानंतर ॲक्ने स्कारची सुद्धा ट्रीटमेंट आपल्याला करता येते आयुर्वेदानुसार, कारण आयुर्वेदामध्ये व्रण उत्सादन नावाचा एक प्रकार सांगितलाय. मी माझ्या व्हिडिओवर चॅनलमध्ये याच्या आधी व्हिडिओज टाकलेले आहेत, ॲक्ने स्कारसाठी पण आहे, ॲक्नेसाठी पण आहे, डोक्यातल्या डॅन्ड्रफसाठी पण आहे, कारण डॅन्ड्रफमुळे सुद्धा ॲक्ने होतो. तर अशा बऱ्याच ह्याचे जे व्हिडिओज आहेत त्याची मी तुम्हाला लिंक देईल, तेही तुम्ही बघून घ्या. पण तुम्हाला ॲक्नेसाठी आता मी काही सोपे उपाय सांगते. एक तर पोट साफ होत नसेल तर एक साधं आहे की हरितकी चूर्ण तुम्ही घेऊ शकतात, काळे मनुके, काही नाही तर काळे मनुके घेऊ शकतात, किंवा दुसरा एक उपाय म्हणजे की बाहेरून करण्याचा उपाय म्हणजे की सारखं थंड पाण्याने तोंड धुणं आणि ते तोंड धुताना त्याला स्प्लॅश करणं, पाणी त्याच्यावर मारणं तोंडावर जोरजोरात, की जेणेकरून तिथला ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. नीम फेस वॉश कुठल्याही कंपनीचा वापरा, मी जनरली हिमालयाचा नीम फेस वॉश रेकमेंड करते. तो वापरून तिथे ज्यांच्यामध्ये खूप जास्त ऑइली स्किन असते तर ते ऑइली स्किन कंट्रोल ऑइल प्रोडक्शन कंट्रोल होण्यासाठी आणि तिथे बॅक्टेरिया अट्रॅक्ट होऊन लॉज होतात आणि मग पस वगैरे तयार होतो. ते होऊ नये म्हणून नीम फेस वॉश वापरा. दुसरं, जेवढं शक्य आहे तेवढं त्रिफळा, त्रिफळाच्या पाण्याने ते धुणं. त्रिफळा हे खूप चांगलं नॅचरल अँटीबायोटिक आहे. हळदीच्या पाण्याने ते धुणं, ते लावू नका, कारण कुठलाही लेप लावला ना की पुन्हा त्याच्यामध्ये ते स्प्रेड होतात. जसं साध्या भाषेत त्याला लस पसरणे असं म्हणतात. तर कुठलाही लेप लावू नका त्याला, कुठलाच नाही, ॲलोपॅथी नाही, आयुर्वेदिक नाही, कुठलाच लेप शक्यतो लावू नका. आणि जर लावायचं असेल तर तांदळाचं पाणी, राईस वॉटर रेमेडी मी बऱ्याच माझ्या पेशंट्सना सांगते, त्याचे पण खूप छान रिझल्ट येतात. राईस वॉटरमध्ये तांदूळाचं जे पाणी म्हणजे तांदूळ असतं ना, ते रात्रभर भिजवायचे किंवा पाच सहा तास भिजवले तरी चालतील. अगदी दोन चमचे तांदूळ तुम्हाला लागतील. स्वच्छ धुवून घ्या, त्यात ग्लासभर पाणी टाका आणि ते पाच सहा तास भिजवा. त्याला ते पाणी जे भिजलेल्या तांदळाचं जे वरचं पाणी असतं, काही शिजवायचं नाही, फक्त भिजवायचं आहे, ते पाणी तुम्ही रात्री झोपताना चेहऱ्याला लावत जा. सकाळी उठला की चेहरा धुवून टाकायचा. रात्रभर फक्त ते पाणी तिथे ते काय सुकून जातं तिथे. असा प्रयोग जरी केला आणि कुठल्याही प्रकारचं क्रीम काही लावायचं नाही तर ते ॲक्ने कमी व्हायला लागतात. ॲक्ने कमी झाले किंवा ॲक्ने स्कार आणि ॲक्नेमुळे जो चेहरा खराब झालेला असतो, काळवंटो, डाग पडलेले असतात, ते सगळे आपल्याला छानपैकी ट्रीटमेंट करता येते. त्याच्यासाठी बरेच सारे क्रीम पण मी देते किंवा काही लेप असतात ते सुद्धा आपल्याला वापरता येतात. पण ते आफ्टर ॲक्ने बरे झाल्यानंतर ते सगळं करण्याची गोष्ट आहे. तर अशा प्रकारे ॲक्नेला तुम्ही आरामात आपण कमी करू शकतो. फक्त तरुणपणामध्ये जो काही आता आजकाल तर ते मोबाईल आणि जागरणाचं जे प्रकार आहे ते कमी केलं पाहिजे, कारण आयुर्वेदानुसार हे पित्तामुळे होतंय. अतिरिक्त पित्त, अतिरिक्त उष्णता वाढली की ती कुठून तरी बाहेर पडणार आहे. तर मग सिबॅसियस ग्लँड ॲक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे ती तिथून ते सगळं बाहेर पडतं आणि मग रक्त येणं, पस येणं, वेगवेगळ्या अतिशय प्रमाणामध्ये चेहरा खराब होणं. इतका चेहरा खराब झालेले पेशंट्स मी बघितलेले आहेत की तुम्ही फोटो आत्ता जर बघितले स्क्रीनवर, सो you can imagine की किती चेहरा खराब होतो ॲक्ने ह्या साध्या एका त्रासामुळे. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.